कवठेहीकंद घटनेतील जखमींच्या उपचार खर्चासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून पंचवीस लाख पालकमंत्री चंद्रकांत पाटील तासगाव तालुक्यातील कवठे एकंद येथे शोभेची दारू बनवताना झालेल्या स्फोटातील जखमींच्या पाठीशी शासन आणि प्रशासन आहे त्यांच्या उपचार खर्चासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून पंचवीस लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे असा दिलासा राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज रुग्णांच्या नातेवाईकांना दिला आहे कवठे एकंद येथील घटनेतील काही जखमींना मिरत येथील एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले या जखमींची पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन विचारपूस केली धीर दिला यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे पोलीस अधीक्षक संदीप घुगे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम समीत कदम आदी उपस्थित होते दसऱ्याच्या रात्री श्री सिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त होणाऱ्या आतिषबाजीसाठी शोभेची दारू तयार करत असताना हा स्फोट झाला होता या स्फोटात जखमींपैकी गजानन यादव विवेक पाटील आनंद यादव आशुतोष पाटील या रुग्णांची पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रत्यक्ष जाऊन विचारपूस केली यावेळी त्यांनी या जखमींवर चांगले उपचार करण्याच्या सूचना दिल्या उपचार खर्चासाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून मंजूर पंचवीस लाख रुपयातून रुग्णालयाने जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेल्या मागणीनुसार देयके अदा करण्यात येतील असे सांगून पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले सदर व्यवसाय आपल्या उदरनिर्वाहाचे साधन असल्याने संबंधितांनी अशा घटना टाळण्यासाठी योग्य ती खबरदारी घेण्याबरोबर पूर्वपरवानगी घ्यावी असंही ते म्हणाले आहेत बनवण्याच्या कारखान्यामध्ये त्यातल्या जखमींना पाहण्यासाठी मी सेरळजीमध्ये गेलो होतो आणि त्याआधीच मुंबईमध्ये मुख्यमंत्री सहायता कक्षामध्ये जाऊन ही सगळी केस मी फुटअप केली आणि त्याच्यातून पंचवीस लाख रुपये सँक्शन झालेले आहेत आणि ते कलेक्टरांच्या ज्याला आपण म्हणतो की त्यांना अधिकार दिलेत की जसंजसं हॉस्पिटलची बिलं द्यावी लागतील तसं तसं तुम्ही पंचवीस लाखातून अमाऊंट मागत जा कारण ती अमाऊंट ही त्या हॉस्पिटलच्या अकाउंटला जाते आणि ते हॉस्पिटलनी बिल रेज केलेली जाते कारण एक्सेस गेले की पुन्हा अकाउंटचा प्रॉब्लेम होतो त्यामुळे इथून मुख्यमंत्र्यांनी कलेक्टरांनी कळवलं की बाबा सिनर्जीचं आता आम्हाला आठ लाख बिल द्यायचं आहे तर मग ते सिनर्जीच्या अकाउंटला जाईल अशी पंचवीस लाखाची अमाऊंट सँक्शन झाली कुटुंबियांनाही आम्ही आश्वस्त केलं की काही काळजी करू नका शासन सगळं करेल पण कुठे एका गावामध्ये वारंवार या घटना घडत आहेत त्यामुळे मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी आणि मान्य एस पीनी असा विचार केला पाहिजे की यात लॉंग टर्म काय उत्तर आहे मला मान्य आहे की उदरनिर्वाहाचं साधन आहे आउट राईट तुम्ही बसून फटाके बनवून नका असं म्हणता येणार नाही पण काळजी काही घेतली पाहिजे की नाही प्रॉंगे काही काढल्या पाहिजे की नाही तर यावर कलेक्टर मोदी विचार करतील पण आता घडलेल्या घटना निभावण्यामध्ये प्रशासन त्या भाजलेले जे आहेत त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मागे आहे बिरो रिपोर्ट एस एन मराठी कवटे एकांत